शिवरायांनी नुसतं स्वराज्य निर्माण केलं नाही, तो स्वराज्यातील गरीब शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लावला नाही. दुष्काळाच्या काळात शेतकऱ्यांचा महसूल देखील माफ केला होता. आरमार उभारणीमध्ये मोठ्या प्रमाणात लाकडं लागायची, पण त्यावेळेस घनदाट जंगल असून सुद्धा वृक्ष संवर्धनाचा आदेश महाराजांनी दिला होता. झाडे म्हणजे रयतेची लेकरं आहेत आणि रयतेने ती मुलाबाळाप्रमाणे वाढवली आहे, त्यामुळे झाडं तोडताना त्यांना देखील विश्वासात घ्या असा आदेश त्यांनी काढला. असे महाराज नुसते राजे नव्हते, तर शिवशंभूच्या रूपात अवतरलेले श्री महादेव होते. ते राजे नव्हते, तर ह्या जगामधले अवतरलेले युगपुरुष होते. हा माझा शिवबा हा असा राजा होऊन गेला, त्याची गाथा मी तुम्हाला गाऊन दाखवत आहे. स्वराज्याची अंगावर झालर होती, स्वराज्याची अंगावर झालर होती, मूठभर मावळ्यांची पावर होती, मूठभर मावळ्यांची पावर होती. काळ्या मातीचा काळ्या मातीचा राजा शेतकरी होता, आई बहिणीच्या कुंकवाचा रंग भगवा होता, आई बहिणीच्या कुंकवाचा रंग भगवा होता. माझा शिवबार काय राजा होऊन गेला, माझा शिवबार काय राजा होऊन गेला. गाईच्या दुधाले साय माय होती, गाईच्या दुधाले साय माय होती, मावळ्यांच्या झोपडीत झोप भारी होती, मावळ्यांच्या झोपडीत झोप भारी होती. सळसळत्या रक्ताची सळसळत्या रक्ताची ओवी रंगत होती, शिवरायांच्या राज्यांची कीर्ती जगात होती, शिवरायांच्या राज्यांची कीर्ती जगात होती. माझा शिवबार काय राजा होऊन गेला, माझा शिवबार काय राजा होऊन गेला. जाती पातीची तवा एक नाती होती, जाती पातीची तवा एक नाती होती, गडकिल्ल्यांच्या घातात अजूनही भिंती, गडकिल्ल्यांच्या घातात अजूनही भिंती. महाराष्ट्रातील मराठीची महाराष्ट्रातील मराठीची वाचवली मान, वेळ काढून वाचा कधी इतिहासाचे पान, वेळ काढून वाचा कधी इतिहासाचे पान. माझा शिवबार काय राजा होऊन गेला. माझा शिवबार काय राजा होऊन गेला. संत कलावंतांना मोकळे केले रान, संत कलावंतांना मोकळे केले रान. मनावानी राजा अन राजावानी मन, मनावानी राजा अन राजावानी मन. छातीवरती धडधडते, अरे छातीवरती धडधडते फक्त एक नाव, छातीवरती धडधडते फक्त एक नाव. शिवशंभूच्या रूपात आला होता माझा देव, शिवशंभूच्या रूपात आला होता माझा देव. माझा शिवबार काय राजा होऊन गेला, माझा शिवबार काय राजा होऊन गेला.